दुपारी चारची वेळ होती, स्वयंपाक करत होते मी, कारण मला, आईला आणि नेहल आम्हाला तिघींना आवरून थोडंसं बाहेर जायचं होतं. नेहल क्लासला गेली होती, त्यामुळं ती आल्यानंतर डायरेक्टच आम्ही दोघीजणी आईकडे जाणार होतो. चला तर बाकीचा स्वयंपाक आवरून घेते आणि आवरून आईकडे जाते आणि तिथं गेल्यानंतर तुमच्याशी बोलते थोड्याच वेळामध्ये. Welcome to R R R Real R J Rashmi चॅनलमध्ये मी रश्मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर वाजलेले आहेत सव्वा पाच आणि मी, नेहल आणि माझी आई आम्ही चाललेलो आहोत एकांच्या घरी, कारण तिथं काय आहे हे मी थोड्याच वेळामध्ये तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून म्हणजे तुम्हाला बघायलाच मिळेल. सो भेटूया थोड्याच वेळामध्ये. आईच्या मैत्रिणीच्या मुलीला बाळ झालं होतं म्हणून आम्ही तिघीजणी त्या बाळाला भेटण्यासाठी चाललेलो होतो. ॲक्च्युली अठ्ठावीस तारखेला बाळाचं बारसं आहे, पण मला इव्हेंट असल्यामुळं जाणं शक्य नाही आहे आणि आईलासुद्धा बाहेरगावी जायचं आहे, त्यामुळे तिलाही पॉसिबल होणार नाही आहे. तर गेल्यानंतर आम्ही बाळाशी मनसोक्त गप्पा मारल्या. खरंच बाळ खूप गोड होतं, खूप सुंदर होतं, पण बाळाचं बारसं झालं नाही आहे, त्यामुळे मी त्याचा चेहरा तुम्हाला दाखवत नाही आहे. नेहलसुद्धा छानपैकी खेळत होती बाळाशी. नंतर बाळ झोपलं आणि आम्ही घरातल्यांशी गप्पा मारून त्यांचा निरोप घेतला. आईला घरी सोडलं आणि मी आणि नेहल घरी आलो. एक दहा मिनटं झाली मगाशीच घरी आले. जाताना स्वयंपाक करून गेले होते, त्यामुळं फारसं काही आवरायचं नाही आहे. आता फ्रेश होणार आणि जेवणार, सगळं आवरणार आणि थोड्या वेळानं झोपेन मी व्हिडिओ अपलोड करून. तर आजचा ब्लॉग कसा वाटला आणि आज मी ज्या ठिकाणी गेले होते तर ते तुम्हाला मी दाखवलंच. खूप छान वाटलं बाळाला भेटून. एक लहान मुलांसोबत वेळ घालवला की आपलं माइंड पण रिफ्रेश होतं नक्कीच. तर तसंच मला आज काहीसं झालं आणि त्यात इव्हेंट पण नव्हता, म्हणजे व्हॉइस ओव्हरची दोन कामं होती ती मी दुपारीच करून टाकली, त्यामुळं इव्हेंटला गडबडीत आवरून जायचं असं काही आज नव्हतं. त्यामुळं आज थोडंसं रिलॅक्स वाटलं. घरातली पण बरीचशी कामं त्यामुळे माझी आवरली. तर या सोबतवरती आजचा ब्लॉग इथं संपवते आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला आहे मला नक्की लाईक करून कमेंट करून सांगा. अजून जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल Real Rj Rashmi तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.